गुड मॉर्निंग मित्रांनो, झाला का सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता? आता नोव्हेंबर महिन्यामध्येच एवढी थंडी वाजली, लई थंडी वाजायला लागली आता सकाळ सकाळीच. आता सकाळच्या बरोबर तुम्हाला सांगतो दहा वाजले त्या आणि एवढी थंडी, आत्ताच एवढी थंडी आहे नोव्हेंबरमध्ये, तर विचार करा जानेवारीत आपला हाल काय होणार आहे. तिनं बघा आमची आजी कशी गारटून बसली, लई थंडी वाजायला लागली. चल की मग उन्हात बस.
नव्या साड्या उगा काढून काढून काढून
मग नव्या साड्या ते नवीन घरात ठेवून टाकायचं ना. एवढं मोठं दोन घरं येते, सगळे कपडे येते ना, न लागणारे कपडे, नवीन कपडे, वस्तू सट्टीला घालायचं काय, सगळ्या वस्तू तिकडे ठेवून टाकायच्या तिकडच्या घरात.
सट्टीला रोज एक घालायचं.
आता सध्या एक काय Problem चालू आहे माहिती आहे का, की महावितरण महावितरण जे आहे लाईट बिलची कागद जे आहेत ना, गेल्या तीन महिन्यापासून अजिबात कागद छापून आला नाही. मी विचारलं पण काय कागद आला नाही. पण आपण जरी कागद जरी नाही आला आपल्या घराकडं, लाईट बिलचा जरी कागद आला नाही, तर आपण काय करायचं, महावितरणचं जे ॲप आहे त्या ॲपमध्ये जाऊन आपला नंबर ॲड करायचा, लॉग इन करायचं, रजिस्ट्रेशन करायचं, काय साईन अप करायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपलं बिल किती आले, किती थकीत आहे सगळं कळतंय. आता बरेच जण म्हणायला लागलेत की ऑनलाईन दिसायला लागले बिल, मग मी पण चेक केलं, मी पण मला पण माहीत नव्हतं. मग आई म्हणली की जरा ऑनलाईन चेक कर किती आले बिल. बघितलं मी दोन्ही घराचं, माझं हे जुनं घर आणि तिकडचं नवीन घर, दोन्ही घराचं चेक केलं. नसेल तर महावितरणच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि आपल्याला माहिती कळते की आपलं बिल किती आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की ज्यांचा नंबर रजिस्ट्रेशन केलेला आहे त्याच्यावरच कळतंय. नसेल केलं तर तुम्ही साईन अप करून बघू शकता हे जे बिल आहे. असं नाही की बाबा आपल्याला काही माहिती नाही त्याच्यामुळं आपण नडून राहायचं नाही. ऑनलाईन सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला भेटते त्या. गेले चार महिने झालं काय इथं गटर खंदून ठेवली, रस्ता करतो रस्ता करतो म्हणायला लागले ते, पण चार महिन्यापासून ह्या लोकांनी अजूनसुद्धा रस्ता केला नाही. आता इथं माझी गाडी थांबली मकासाठी. आता इथनं पोती कशी न्यायची, एवढी अडचण बघा, किती किती घाण झाली, किती पाणी आहे तिकडं आहे, तिथं चगाळ काढायला लागली. तिथनं पोती इथं आता गाडी टाकायची इथे, पण चार महिन्यापासून अजून रस्त्याचा पत्त्याच नाही. अजून पायपा टाकतो म्हणलं त्याचा पत्त्या नाही. आता काय करायचं तुम्ही सांगा.
तिथं ते आत
इथं घरात पोती येते घरात.
गीता होती.
बघा बघा माणसाची कशी आपदा होती आमच्या. बघा बघा
अरे काय लावलंय?
सोड. हे असं
हा बघ आता कसं नेतं तिनं बघ.
हे
या येत ना, असं कसं जाता येत नाही, ऊन असं करता येत.
बघा
ते का पायरी करावं का पण जाई. ते काय
हो का कशी आपदा होती बघा
पायरी कर.
तिथं नको, त्या तिथं त्या पोत्यापाशी भया ते
गटरीत न्यायला.
कर की पायरी तुला.
करा गे.
तिथं म्हणलं होतं बरं. तिथं गेलं तिथं हे करायला.
तिथं बी त्याला हे दगड फिगड टाकीला का पायरी करण्या पारास क्या मगा.
त्या दगडावर पाय बरोबर बसत होता.
तिथं म्हणलं तिथं.
बघा आतापर्यंत एवढी आपदा कधीच झाली नाही. जर रस्ता असला असता तर ही परिस्थिती झाली नसती. बघा हे का गटरीतनं गडी लावून काम करून घ्यावं लागलंय. दमानी ये मित्रा.
सत्तर ऐंशी किलोचं पोतं उचलायचे. बघा रस्ता असला असता ना काय अडचण नाही, पण रस्ता नसल्यामुळं असं गटरीतनं यावं लागतंय. हे बघा, बघा हे असं पाणायचं. आमच्या गाडीमुळे इकडे दोन गाड्या थांबल्या त्या बघा अडकून. बघा ही घरात असू दे रे, असू दे रे पोरा,
तुझं ऐकलं ना तर काय मी या दोघांचं बी ऐकत नव्हतो.
ऐकत होतं माझ्यामुळे ऐकायला असं नाही बोलत.
आता एवढा त्रास करावा सहन करावा लागते जरा. हे बघा
भैयामुळे ऐकायला लागतंय.
मग का?
गटरीतनं जायचं असं,
अ, भैया त्या गाडीत बस बरं का, मी येते इकडून.
हा या या तिकडे ये.
गटरीतनं निघून. हे का चला,
ए गाडीत बसती का ती गाडीवर येणार आहे.
मागचं पाच टन आहे.
जसं तुम्ही बघितलं आताच दुकानात मका घालून आलेलो आहे. पण तुम्हाला सांगतो, महिना दोन महिना झाला, महिना दोन महिना झाला नुसतं मका वाळवायची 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 वाळवायची.
मी तर म्हणलं तरी काय ते काय म्हणते सगळं काय मका आहे त्या ह्याच्यात काळीची मका सगळे म्हणायला ते त्यांची मका लय गाडी भारी
किती वाळवलं सारखं म्हणा हवा भरली अजून वलीच आहे, असं करून करून महिना दोन महिने लागला, पण जास्त काय भाव आला नाही. वाळवल्यामुळं काय होतंय, मकाचा भाव जे आहे ना त्यांच्याप्रमाणेच ती घेते, ती वजन कमी होते वाळवून वाळवून. म्हणलं जाऊ दे आता, ठेवून ठेवून तर काय करणार, कीड लागते, मुंग्या लागते त्या, त्याच्यामुळं कमी भावात काय केलं, टाकली विकून. आता दुपारच्या एक वाजले त्या आणि मस्तपैकी आता मी जेवायला बसलोय. आणि आज जेवणात काय आहे मला माहिती नाही, कांबळेला विचार. कांबळे आज काय केले स्पेशल?
आज स्पेशल बेसन पोळी आणि दोडक्याची भाजी
बेसन पोळी. बापरे, बेसन पोळी म्हणजे काय? बेसन पोळी आता किती बेसन आहे याच्यामध्ये,
ठेवले
वाह. बेसन पोळी म्हणजे एकदम भारी दिसायली पोळी. आणि ही काय आहे, दोडका. दोडकाच का, पण दोडका जरा साऊंड वेगळा कर करते जरा थोडा, त्याचा जरा थोडं तर काय तर चांगलं नाव पाहिजे होतं, प्रेमळ.
गोड आहे ते.
आपल्या आपल्या घरात फळाचे झाड असलेले किती फायदा माहिती आहे का? घरचं पेरू खायला लागलं, घरचं गोड आहे का नाही? आहे किती पेरू आहे तुमका अजून तिथं? पाच सहा सात आठ आणि माझ्याकडे नऊ दहा दहा पेरू झाले. चांगलं पेरू लागायला लागले त्याला आणि गोड पण आहे बरं का. त्याच्यामुळं आपल्या आपल्या दारात रानात चकोचे पेरूचे चिचाचे झाडं लावायचे, चांगलं आहे, घरच्या घरी खायला होतं आपल्याला. बारके बारके लेकरं असते खाल्ली. आता आमच्या घरात तर सगळ्या बारकं लेकरू म्हणलं तर मीच आहे. <laughs> भाचा पण आहे, पण तो हॉस्टेलला गेलाय काय, आणि तिकडे तर त्याला काय खायचं काही कमी नाही. हॉस्टेलमध्ये मस्तपैकी व्हेज नॉन व्हेज, श्रीखंड, केळी, अजून तुम्हाला सांगतो सफरचंद, दूध, सगळं सगळं मिळतंय त्याला. म्हणजे घरात सध्या तर मीच लहान आहे. <laughs> गजरा लावून चहा प्यायला लागली हा, आहे का नाही?
हम्म.
गजरा लावून चहा प्यायचं काय?
दुपारी लावला होता.
<laughs> आता झोप झाली कांबळे ताईची. आता चला चहा पिऊ या, आता चहा पिऊ. काय झालं माहिती आहे का, आता जरा थोडा आराम करत होतो आणि तिकडच्या घरी जाऊन आलो. तिकडं का नाही असंच ठेवून टाकलं होतं की मी यूट्यूबसाठी काय घेतलं होतं माहिती आहे का, माईक घेतला होता. माईक आहे का, हे का वायरचा माईक आहे. निक्की बाबा वायरचा माईक काय चांगला आवाज येत आहे. आणि काय म्हणते त्याला, सेल्फी स्टिक, सेल्फी स्टिक पण घेतलेलं, काय वापरत नाही त्याला. असं हे बघा, नाही का, लय चांगलं आहे असं आहे. आणि हे तीन पाय पण निघते त्याच्या बाहेर. हे बघा, हे असं इकडे ठेवून दाखवतो हे का. आणि इथं काय करायचं, इथं मोबाईल पण लावायचा असं, एकच मिनटं. हे असा इथं मोबाईल लावायचा इथं काय. आणि ह्याला चार्जिंग केली नाही, वापरत नाही मी. इथून काय होतंय, लाईट लागते, चांगली लाईट लागते. आणि तुमचा पण एखादा चॅनल असेल यूट्यूब, किंवा तुम्ही पण कॉन्टेंट क्रिएट करत असाल, कोणताही चॅनल असू द्या, ब्लॉगिंगचा असू द्या किंवा एज्युकेशनल असू द्या, कॉमेडी, तर हा ट्रायपॉड आहे ना काय, हे सेल्फी स्टिक ट्रायपॉडच म्हणा, कारण तीन पाय आहेत याला, व्यवस्थित एकदम मोबाईल लावून तुम्ही व्हिडिओ बनवू शकता काय. आणि ह्याची उंची पण वाढते, हे बघा, बघू शकता तुम्ही, एवढा उंच वाढतो. एक मजला, दोन मजला, तीन मजला, चार मजला, चार चार मजल्याचा ट्रायपॉड आहे <laughs> काय. तर सहज बसले बसले. आणि ही माईक, माईकची वायर पण भरपूर लांब आहे बरं का, भरपूर लांब आहे. किती लांब आहे आता मला काय अंदाज नाही, पण भरपूर लांब आहे, एवढी लांब आहे. कशी दिसते बघ, सापासारखी दिसायला लागली. चांगला माईक आहे एकदम. हा माईक लावला आणि तुम्ही जर व्हिडिओ करत असाल ना, मस्त आवाज येते क्लिअर. पण बोयाचा बोयाचा घेणार होतो, पण मला म्हणलं आता ही ट्रायपॉड ही जी आहे ना, ही सेल्फी स्टिक मला आवडलेलं काय, त्याच्यामुळं म्हणलं त्याच्यासोबत ही फ्री आलं आहे. ह्या ह्या सेल्फी स्टिकसोबत ही माईक फ्री आला आहे. तुम्ही कॉन्टेंट क्रिएट करत असाल तर तुम्ही पण घेऊ शकता. बघा ऑनलाईन कितीला आहे, चांगला आहे. तुमच्यासोबत बोलत बोलत सकाळची कधी संध्याकाळ होती अजिबात काय कळत नाही. आणि आमच्या घरामध्ये एक वेगळंच चालू असते, काय माहिती आहे का, आता मी ज्यावेळेस डी एडला होतो ना त्यावेळेस एक पेटी आहे काय, एवढी जुनी पेटी माझी पुस्तकांची, वह्या पुस्तकांची पेटी काय केली आईनं आणून ठेवली इकडं. आता आता त्याच्यामध्ये मस्तपैकी काही काही न लागणाऱ्या वस्तू त्यांनी टाकणार आहेत. असो, स्वयंपाकचा कालवा चालू आहे ह्यांचा, एवढा कालवा करायचा नसते स्वयंपाक करताना. काय काय आज स्पेशल काय सांगा लवकर, सांगा लवकर, सांगा लवकर.
त्याला आज केली की भरलेली भेंडी, डाळ, साधी भेंडी केली.
भरलेली भेंड, साधी भेंडी, भेंडीमध्ये पण प्रकार असते का?
हम्म.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र.